नमस्कार, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण पितृपक्षामध्ये विशेष आपण हे बघणार आहोत रशीवडी. तर मी रशीसाठी घेतलेलं आहे, इथं घेतलेला आहे कांदा भाजून घेतलेला आहे आणि इथं घेतलेलं आहे लसूण, आलं, मिरच्या हिरव्या, जाड मीठ घेतलेलं आहे, धने भाजून घेतलेलं आहे आणि खोबरं पण भाजून घेतलेलं आहे. एक कांदा तव्यावरती तेल टाकून भाजून घेतलेला आहे, बाकीचं हे बिन तेल टाकताच भाजून घेतलेलं आहे खोबरं आणि धने. तर हे झालं रशीसाठी. इथं घेतलेलं आहे थापे वड्या बनवण्यासाठी इथं घेतलेलं आहे एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे दाबून, इथं घेतलेलं आहे लसूण घेतलेला आहे, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, चवीपुरतं मीठ, जिरे आणि आलं घेतलेलं आहे. तर हे ना आपण बारीक करून घेणार आहोत. तर तुम्ही कांदा लसूण खाता असाल तरच कांदा लसूण टाका, नसून टाकायचं तर कांदा आणि लसूण नाही वापरला तरी चालेल. याच्यामध्ये लसूण आणि याच्यामध्ये कांदा, कांद्याऐवजी तुम्ही थोडेसे शेंगदाणे भाजून टाकू शकता आणि थोडंसं खोबरं जास्त टाकायचं, म्हणजे मग कांदा नाही टाकला तरी घट्ट भाजी होती. तर चला आता आपण सुरुवात करूया. पहिले आपण हे वडीसाठी हे बारीक करून घेऊया आणि नंतर रशीसाठी हे बारीक करून घेऊया. तर बघा बारीक करून घेतलेलं आहे. तर आपण हे आता एका डिशमध्ये काढून घेऊया. तर आपण पहिले ना थापे वड्या करून घेऊया. तर मी हे पीठ आहे ना चांगलं चाळून घेतलेलं आहे. तर आपण आता हे याच्यात टाकून घेऊया आणि याच वाटीने आपण एक वाटी पाणी टाकून हे मिक्स करून घेऊया, कारण ज्या गाठी तयार होत्या त्या गाठी तयार होत नाही ही नवीन पद्धतीने बनवलं तर. तर हे बघा असं आपण हे आता कालून घेऊया, हातानेच कालून घेऊया. तर बघा हे पीठ कालून घेतलेलं आहे असं. तर चला आता आपण थापे वड्याला बनवायला सुरुवात करूया. तर बघा मी इथं कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये तेल पण टाकून घेतलेलं आहे. तर तेल गरम झालेलं आहे, तर आपण टाकूया मोहरी, जिरं आणि थोडासा हिंग टाकूया आणि ही मिरची जी आपण बारीक करून घेतलेली आहे ती टाकून घेऊ. आणि थोडीशी हळद. तर बघा मसाला छानपैकी परतून झालेला आहे. तर आपण ती वाटी पहिली एक वाटी भरून घेतली होती, ती अर्धीच वाटी पाणी टाकणार आहोत आपण. तर बघा पाण्याला उकळी पण आलेली आहे. तर आता आपण हे मिक्स करून याच्यामध्ये हे टाकून घेऊया. आणि लाटण्याने आपल्याला हलवायचं आहे.
याला सारखं हलवीत राहायचं कारण याच्या गाठी बनू शकते. तर आता आपण याला उलटणीनं मिक्स करून घेऊया आणि याच्या गाठी फोडून घेऊया. तर बघा आपलं हे मस्त मिश्रण तयार झालेलं आहे घट्ट. तर पाणी एकदम मस्त झालेलं आहे, म्हणजे प्रमाणात पाणी झालेलं आहे. तर आपण याला आहे ना आता याच्यावर झाकण ठेवून याला 4-5 मिनटं याला शिजवून देऊया. तर बघा याच्यावर झाकण ठेवून हे 5 मिनटं होऊन देऊया. तोपर्यंत आपण याला ताटाला आहे ना तेल लावून घेऊया, कारण आपल्याला हे थापायला लागन वड्या. तर बघा 5 मिनटं झालेले आहे. तर आपण आता याच्यावरचं झाकण काढून याला बघूया. तर हे बघा छानपैकी झालेलं आहे मस्त. तर याच्यामध्ये आता आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आणि मिक्स करून गॅस बंद करून टाकू. तर बघा आता आपण ह्या ते ताटाला जे तेल लावून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये आपण हे काढून घेऊया. तर बघा ताटात काढून घेतलेलं आहे. तर आता आपण या ना अशा थापून घेऊया. हाताला थोडंसं असं पाणी लावायचं म्हणजे चटका बसत नाही आणि असं याला थापून घेऊया. तर बघा मी थापून घेतलेलं आहे आणि याच्यावरून थोडीशी आपण कोथिंबीर टाकूया आणि थोडीशी तीळ टाकून घेऊया आणि थोडंसं किसलेलं खोबरं आणि याला आता हाताने चांगलं हे थापून घेऊया असं चिटकन चिटकन मग हे आणि याला थोडंसं थंड होऊन देऊया आणि मग कट करूया. तर बघा हे थंड झालेलं आहे. तर आता आपण ह्या कट करूया. सुरी पण घेऊ शकता तुम्ही कट करायला किंवा मग कटर असलं तर कटरने पण करू शकता. तर हे बघा आपल्याला असे ह्या कट करून घ्यायचे आहे. तर बघा कट केलेलं आहे आणि आपल्याला असं आल्हाद उलटणीने असं काढून घ्यायचं आहे. तर हे बघा किती छानपैकी मस्त आपल्या वड्या तयार झालेल्या आहे. हे बघा तर आपण आता या एका डिशमध्ये काढून घेऊया सगळ्या. तर बघा मी वड्या काढून घेतलेल्या आहे. तर आता आपण हे साईडला ठेवूया आणि रशी करायला सुरुवात करूया. तर बघा रशीसाठी मी जे आपण कांदा खोबरं आणि ते सगळं मिक्स करून घेतलेलं होतं, धने ते आपण बारीक करून घेतलेलं आहे. जो मसाला आपण भाजून घेतलेला होता तो मसाला मी बारीक करून घेतलेला आहे. इथं घेतलेला आहे तेल, इथं घेतलेला आहे हिंग लागणारा मसाला घेतलेला आहे. इथं घेतलेला आहे एक छोटा चमचा हळद, इथं घेतलेला आहे किचन किंग मसाला असला तर घाला, नसला तर काही हरकत नाही. इथं घेतलेला आहे काळा गरम मसाला घेतलेला आहे. इथं घेतलेला आहे 2 छोटे चमचे कांदा लसूण मसाला, इथं घेतलेला आहे 2 मोठे चमचे लाल तिखट घेतलेला आहे. तर चला सुरुवात करूया. तर बघा मी पातेलं ठेवून घेतलेलं आहे. तर आता पातेल्यामध्ये आपण तेल टाकूया.
आणि तेल गरम होऊन देऊया. तर बघा, तेल गरम झालेलं आहे. जो मसाला आपण बारीक करून घेतलेला आहे तो पहिले टाकून घेऊया. आणि एका साईडला आपल्याला गरम पाणी करायला ठेवायचं आहे रशीसाठी. तर बघा, मसाला आपला छानपैकी असा परतून झालेला आहे तेलामध्ये. तर आता आपण हे घेतलेला मसाला हा टाकून घेऊया याच्यामध्ये. आणि याला पण 1 मिनिटभर परतून घेऊया. तर बघा, मसाला छानपैकी परतून झालेला आहे. तर आपण हे मिक्सरचं भांडं धुवून याच्यामध्ये पाणी टाकून घेऊया. आणि जे गरम पाणी केलेलं आहे आपण ते पण टाकून घेऊया. तर बघा, मी पाणी टाकून घेतलेलं आहे. तर आता आपण याला चांगली मस्त खडखडून उकळी काढून घेऊया. तर बघा, याला छानपैकी अशी मस्त खडखडून उकळी आलेली आहे. तर आता आपण गॅस बंद करूया आणि कोथिंबीर टाकून घेऊया. तर आता आपण ही काढून घेऊया. तर बघा, आपली वाली रशी वडी तयार झालेली आहे आणि तुम्ही या पित्राला नक्की बनवून बघा. तर कशी झाली नक्की सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.